प्रत्येकाला सवय असते मधल्या वेळेत जाता येता तोंडात टाकण्यासाठी काहीतरी चटपटीत खायला हवं असतं. मग अशी हलकीशी खुसखुशीत खाताना कुरुम कुरुम आवाज येणारी चटपटीत मसाला चणा डाळ किंवा खारी डाळ फक्त तुमच्यासाठी घेऊन आले. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मसाला डाळ किंवा खारी डाळची रेसिपी. बनवायला सोपी, झटपट तयार होते आणि चवीला म्हटलं तर कमाल लागते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी वजनी प्रमाण दोनशे ग्रॅम इतकी चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली. तर या वाटीने मी ही एक वाटी डाळ घेतलेली. जर तुम्हाला जास्त प्रमाणात ही डाळ बनवायची असेल तर जास्तसुद्धा घेऊ शकता. तर आता डाळ भिजत घालताना आपल्याला एक यामध्ये सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे पाव चमचा बेकिंग सोडा. तर बेकिंग सोडा घातल्यामुळे काय होतं, डाळ जी आहे ती अगदी छान आतपर्यंत भिजली जाते, छान अशी फुगली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता डाळ जी आहे ती छान अशी भिजली गेले. तर कमीत कमी आपल्याला पाच ते सहा तास तरी ही डाळ भिजवून घ्यायची आहे. तुम्ही जर सकाळी लवकर करणार असाल तर अगदी रात्रभर भिजत ठेवली तरी देखील चालेल. तर इथे तुम्ही बघू शकता डाळ छान भिजली गेले, यापेक्षा जास्त देखील भिजवायची नाही. तर आता यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण एका गाळणीवरती काढून घेऊया. तर हे पाणी काढून घेतल्यानंतर देखील आपल्याला ही जी डाळ आहे ते एक तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे याचा जो काही वास वगैरे येतो तो कमी होईल. तर इथे मी ही जी डाळ आहे ती स्वच्छ धुवून घेतले. तर आता एक पाच मिनटं आपण असंच या चाळणीवरती ठेवायचं, म्हणजे पूर्णपणे पाणी निथळून जाईल. तर इथे बघा एक पाच मिनटं झालेली आहेत, पूर्णपणे पाणी यातलं निथळलं गेलंय. आता ही जी डाळ आहे एका स्वच्छ कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला पसरवून घ्यायचे आणि एक अर्धा ते पाऊण तास आपल्याला ही डाळ हडकवून घ्यायचे, म्हणजे जास्त सुकवायची नाही, फक्त याचा ओलसरपणा कमी झालेला पाहिजे. म्हणजे जर डाळ जास्त ओली असेल तर तळताना तेल अंगावरती देखील उडू शकतं. तर एक अर्धा ते पाऊण तास आपण फॅनखालीही सुकवून घेऊ. डाळ हडकते तोपर्यंत आपण इथे बाकीचं साहित्य पाहूया. त्यासाठी इथे मी पाव वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे तुम्ही भिजवून देखील इथे घेऊ शकता. त्याचबरोबर एक चमचा चाट मसाला, एक चमचा लाल मिरची पूड, तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घ्यायचं. दहा ते बारा ताजी कढीपत्त्याची पानं आणि सात ते आठ लसूण पाकळ्या. तर लसूण मी सालीसकट घेतलाय, हलकासा ठेचून घेतलाय, त्यामुळे त्याची जी चव आहे ती खूपच छान लागते. तर इथे तुम्हाला एक गोष्ट सांगते, लसूण, कढीपत्ता, शेंगदाणे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे.
तुम्ही फक्त लाल तिखट, चाट मसाला आणि मीठ घालूनसुद्धा ही डाळ बनवू शकता, सेम तशीच चवीला लागते. तर इथे डाळ देखील आपली पूर्णपणे हडकली गेले, अजिबात याचा पाण्याचा ओलसरपणा लागत नाही. तुम्ही बघू शकता सुरुवातीला पाणी लागत होतं हाताला, आता अजिबात पाणी लागत नाही. याचाच अर्थ डाळ छान अशी हडकली गेले. तर इकडे मी डाळ तळण्यासाठी तेल देखील गरम करण्यासाठी ठेवले. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि गॅस मंद करायचा. तर ही डाळ तळण्यासाठी मी अशा पद्धतीचा एक झाऱ्या घेतलेला आहे, जो आपण पोहा चिवडा बनवताना वापरतो, अगदी तोच झाऱ्या घ्यायचा. जर हा झारा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही अशा पद्धतीचं जी चाळण असते, जी गाळणी असते तीसुद्धा इथे वापरू शकता. तर असं वापरल्यामुळे काय होतं, जी डाळ आहे ती अगदी आपल्याला व्यवस्थित अगदी सोप्या पद्धतीने तळता येते. तर आता आपली जी डाळ आहे ती आपण अशा पद्धतीने या झाऱ्यामध्ये सोडायची आणि चमच्याने अगदी एकसारखं हलवत ही डाळ छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. गॅस मंदच ठेवायचा, म्हणजे डाळ जी आहे ती अगदी छान आतपर्यंत तळली जाते आणि अगदी कुरकुरीत होते. तर डाळ तळण्यासाठी एक तीन ते चार मिनटं लागतात. तर आपल्याकडे प्रत्येकालाच जाता येता मधल्या वेळेत तोंडात टाकण्यासाठी काहीतरी हवं असतं. मग आपण बाजारामधून काही स्नॅक्सचे पॅकेट वगैरे आणून ठेवतो, पण जर घरच्या घरीच अशी डाळ बनवून जर तुम्ही ठेवली तर खाणाऱ्यांना देखील आवडेल आणि आपण बनवले याचं आपल्याला समाधान देखील वाटेल. तर इथे बघा याचे पूर्णपणे बुडबुडे कमी झाले गेलेत. याचाच अर्थ डाळ जी आहे ती अगदी छान आतपर्यंत तळली गेले. ही एक महत्त्वाची टीप आहे, डाळ तळली गेले की नाही ते बघण्यासाठी. तर आता ही जी डाळ आहे ती आपण बाजूला काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण बाकीची सगळी जी डाळ आहे ती तळून घ्यायची. तर डाळ आपल्याला एखाद्या अशा पद्धतीच्या झाऱ्यावरती किंवा चाळणीवरती काढून घ्यायचे किंवा टिश्यू पेपरवरती जरी काढून घेतली तरी देखील चालेल, कारण यामध्ये तेल खूप जास्त प्रमाणात असतं. तेल पूर्णपणे निथळलं गेलं पाहिजे. तर आता याच पद्धतीने आपण बाकीची सगळी जी डाळ आहे ती तळून घेऊया. तर ही जी डाळ आहे ती बनवायला खूप सोपी आहे आणि मी जेव्हा शाळेत होते ना तेव्हा शाळेबाहेरील दुकानामध्ये ही डाळ दोन रुपयाला पाच रुपयाला खूप जास्त मिळायची, ती प्रचंड मला आवडायची. म्हणूनच म्हटलं की आज आपण ही चटपटीत मसाला डाळ म्हणजेच खारी डाळ बनवावी आणि याचा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत देखील शेअर करावा. तर बघता बघता आपली ही डाळची दुसरी बॅच देखील तळून झालेली आहे. संपूर्ण डाळ तळून झाली की याच तेलामध्ये आपण कच्चे जे शेंगदाणे घेतलेले ते देखील छान खमंग खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे देखील अगदी मंद गॅसवरतीच तळून घ्यायचे. तर अगदी चार ते पाच मिनिटांमध्येच हे शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत, छान खमंग खरपूस तळले गेलेत.
तर आता हे देखील आपण बाजूला काढून घेऊ आणि याच तेलामध्ये जे लसूण पाकळ्या घेतलेल्या त्या देखील खरपूस अशा भाजून घ्यायच्या. लसूण देखील अगदी मंद गॅसवरतीच भाजायचा, नाहीतर लगेच लसूण जळण्याची शक्यता असते. तर लसूण तुम्हाला जास्त प्रमाणात वापरायचा असेल तर घालू शकता, मला जास्त लसूण नाही आवडत म्हणून मी नाही घालत. तर आता लसूण देखील इथे बघा आपला तांबूस रंगावरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळला गेला आहे. तर आता याचमध्ये मी कढीपत्त्याची पानं देखील घालते आणि कढीपत्ता घातल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा, कारण तेल गरम असतं आणि कढीपत्ता लगेच तळला जातो. हा देखील आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर इथे कढीपत्ता देखील छान कुरकुरीत असा तळला गेला आहे. तर हे देखील आपण बाजूला काढून घेऊया. तर इथे मी डाळ शेंगदाणे सगळं एकाच भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ही जी डाळ आहे ती अजून छान चवीला बनवण्यासाठी, चटपटीत बनवण्यासाठी यावरती आपण काही मसाले घालूया. तर सगळ्यात आधी आपण इथे एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. लहान मुले जर खाणार असतील तर तिखट तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. त्यासोबतच इथे मी एक चमचा चाट मसाला घालते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ देखील घालू. चाट मसाला आपण घातला आहे त्यामुळे मीठ अगदी टेस्ट करूनच घाला. तर आता हे व्यवस्थित आपण एकदा मिक्स करून घेऊया. छान असं हे हलवून घ्यायचं, म्हणजे जे मसाले आहेत ते पूर्णपणे डाळीला लागले जातात. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी चटपटीत मसाला चणा डाळ किंवा खारी डाळ एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला देखील नक्कीच आवडेल याची मला हंड्रेड पर्सेंट खात्री आहे. आणि जर तुम्ही अशा छोट्या छोट्या टीप्स जर फॉलो केल्या तर तुमची देखील डाळ अगदी हलकीशी खुसखुशीत कुरकुरीत तयार होणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते देखील, हे बघा अगदी बोटाने सुद्धा आपण ही डाळ बारीक करू शकतो. म्हणजेच ही अगदी खूप जास्त प्रमाणात कुरकुरीत झाले, खुसखुशीत झाले. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी चटपटीत खारी डाळ, मसाला चणा डाळ कधी बनवताय हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.